नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपला खूप खास आणि अगदी कामाचा विषय आहे तो म्हणजेच पोटाची चरबी ना व्यायाम करता ना डाएटिंग करता कशी कमी करायची. आता तुम्ही म्हणाल ह्यासाठी काही दोरेगंडे करावे लागतील का, तर अजिबात नाही. त्यासाठी मी काही घरगुती टिप्स तुम्हाला देणार आहे. फक्त त्या टिप्स अगदी व्यवस्थितरित्या फॉलो करून तुम्ही तुमच्या पोटाची चरबी एकदम गायब करू शकता. तर मग चला आज आपण जाणून घेऊया अशा 8 गोष्टी ज्या तुमचं पोट नैसर्गिकरित्या कमी करू शकतात, तेही न व्यायाम न डाएटिंग करता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण हो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ पाहून झाल्यावर, हे उपाय करून झाल्यावर 8 ते 10 दिवसानंतर तुम्ही तुमचा रिझल्ट माझ्याकडे कमेंटद्वारे नक्की पोचवा. चला तर मग पहिला उपाय आहे तो म्हणजे गरम पाणी, कोमट पाणी पिण्याची सवय. हो, दररोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही किमान 1 ग्लास कोमट पाणी प्यायला हवं. यामुळे तुमच्या शरीरात जे टॉक्झिन्स तयार झालेले असतात ते बाहेर टाकले जातात. यामुळे तुमचं डायजेशन सुधारतं, त्याचबरोबर तुमच्या बॉडीचा मेटाबॉलिझम तुम्ही सकाळी कोमट पाणी प्यायल्याने बूस्ट होतं, वाढतं. आणि याच कारणामुळे म्हणजेच टॉक्झिन्स शरीरातून बाहेर पडल्यामुळे, तुमचं डायजेशन सुधारल्यामुळे आणि मेटाबॉलिझम क्रिया फास्ट झाल्यामुळे तुमच्या पोटाची चरबी हळूहळू कमी व्हायला लागते. हो, पण हो, यामध्ये तुम्ही एक गोष्ट ॲड करू शकता, ती म्हणजे तुम्ही कोमट पाण्यात 2-4 लिंबाचे थेंब आणि थोडासा मध घालून ते मिश्रण प्या. यामुळे तुम्हाला अजून जास्त याचा फायदा होईल. त्यानंतर दुसरी टिप म्हणजे बसण्याची आणि सतत झोपण्याची तुमची सवय बदलणे. हो, पोट वाढण्यामागे सगळ्यात महत्त्वाचा एक पॉईंट असतो तो म्हणजे आपल्याला सतत बसण्याची सवय असते किंवा थोडं काम नसलं काही असलं की लगेच झोपणे, आडवं होणे. तर पोट वाढण्यामागे एक मोठं कारण आहे ते म्हणजे तुमचं चुकीचं पोश्चर. सतत वाकून बसणं, खाण्यानंतर लगेचच झोपणं, आडवं होणं, या सवयी तुमच्या पोटाची चरबी वाढवतात म्हणजे वाढवतात. त्यामुळे तुम्ही सरळ पाठीने बसण्याची स्वतःला सवय लावा. त्यानंतर जेवल्यानंतर किमान 30 मिनिटे, 30 मिनिटे नको वाटत असेल तर किमान 15 मिनिटे तरी तुम्ही चाला, हळूवारपणे शतपावली करा. आणि हो, अजून महत्त्वाची प्रो टिप म्हणजे रात्री झोपताना तुम्ही अगोदर डाव्या कुशीवर झोपा.
त्यामुळे तुम्ही जे अन्न जेवलं आहे ते डायजेस्ट व्हायला तुम्हाला मदत मिळते. तर त्यानंतर आता आपली टिप नंबर 3 आहे, ती म्हणजे तुम्ही हळदीचं पाणी प्या. हळद ही शरीरातील सूज कमी करते आणि फॅट बर्न करण्यास मोठ्या प्रमाणावर मदत करते. त्यामुळे आता हे पाणी कसं बनवायचं, तर एक कप गरम पाणी किंवा कोमट पाणी तुम्ही घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचाभर सेंद्रिय हळद मिसळा आणि ती रात्री झोपण्यापूर्वी जेवण झाल्यानंतर तुम्ही प्या. यामुळे तुमचं बेली ब्लोटिंग कमी होतं आणि फॅट अक्युमुलेशन थांबतं आणि तुम्हाला तुमचं शरीरही असं केल्यानंतर 4 ते 5 दिवसात हलकं हलकं वाटायला लागेल, याची मी तुम्हाला खात्री देते. त्यानंतर पॉईंट नंबर 4 म्हणजे तांदळाची भाकरी खाण्याऐवजी तुम्ही नाचणीची किंवा ज्वारीची भाकरी खा. आता हे पहा, ज्वारी तर सहसा प्रत्येकाच्याच घरात आपल्याला मिळते आणि नाचणीही तुम्ही आता कुठल्याही दुकानातून आणू शकता. तर काय होतं, तांदळाच्या भाकरीमध्ये स्टार्चचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं आणि स्टार्चमुळे आपल्या शरीरातील फॅट वाढण्यास मदत मिळते. जर तुम्ही त्याऐवजी ज्वारीची किंवा नाचणीची किंवा फार फार तर बाजरीची भाकरी खाल्ली तर फॅट कमी होईल आणि ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी ही पचायलाही अत्यंत हलकी असते. जसं की मी सांगितलं, या भाकरी पचनास अगदी हलक्या असतात आणि यामध्ये फायबर जास्त असल्यामुळे पोट भरल्यासारखं लवकर वाटतं आणि हे पदार्थ म्हणजे तांदळाची भाकरी नाही तर ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी पोटातील चरबी कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करते. त्यानंतर पॉईंट नंबर 5 म्हणजे सेंद्रिय सैंधव मीठ तुम्ही तुमच्या आहारामध्ये वापरायला हवं, कारण सामान्य मिठाऐवजी पिंक हिमालयन साल्ट वापरल्याने शरीरातील फुगवटा कमी होतो आणि याचा आपल्या बॉडीमधील फॅट सेल्सवर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. सैंधव मीठ तुम्ही जर खाल्लं तर त्यामुळे तुमच्या शरीराचं डायजेशन सुधारतं आणि पाण्याचं रिटेन्शन कमी होतं, ज्यामुळे तुमचं पोट अगदी तुम्हाला हलकं वाटायला लागतं. त्यानंतर आपला पॉईंट नंबर 6 आहे, तो म्हणजे घरचा डेटॉक्स ड्रिंक तुम्ही प्या. आता तो कसा, तर तुम्हाला सांगते, दररोज सकाळी किंवा जेवणानंतर रात्री एक सोपा डेटॉक्स ड्रिंक तुम्ही घ्यायचा. आता तो डेटॉक्स ड्रिंक्स बनवायचा कसा, त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचाभर लिंबाचा रस टाका, एक चिमूटभर जिरा पावडर टाका. घरात जर जिरा पावडर उपलब्ध नसेल तर जिरे घ्यायचे, थोडेसे कुटायचे आणि ते जिरे पाण्यात टाकायचे आणि अर्धा चमचाभर चांगला घरगुती मध त्यामध्ये टाकायचा. हे सगळं मिश्रण मिक्स करायचं आणि 2 मिनिटात पिऊन घ्यायचं. तर ह्या ड्रिंकमुळे काय होतं तर तुमचं डायजेशन सुधारतं, त्याचबरोबर आपल्या बॉडीतील फॅट लवकरात लवकर मेल्ट व्हायला मदत मिळते आणि आपलं शरीर हलकं होतं. त्यानंतर उपाय नंबर 7 म्हणजे तुम्ही रात्रीचं जेवण लवकर करा. हो, काय होतं, रात्री उशिरा जेवलं की शरीरात फॅट जमा होतो. जेवल्यानंतर लगेचच झोपलं की मग आपलं पोट वाढतं. हो, काय होतं, बऱ्याचदा आपण रात्री उशिरा जेवतो कामानिमित्त, कशाही निमित्त, मग त्यामुळे होतं असं की ते जेवण तसंच साचतं आणि त्यामुळे त्याचं फॅटमध्ये रूपांतरण होतं. त्यामुळे रात्रीचं जेवण शक्यतो 7:30 ते 8 पर्यंत तुम्ही घ्या. झोपण्याआधी किमान जेवणात आणि झोपण्याच्या वेळेत 2 तासाचा गॅप असायला हवा. यामुळे तुमचं मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह राहतं. त्यानंतर आपली फायनल टिप नंबर 8 म्हणजे स्ट्रेस, तणाव टाळा आणि शांत, व्यवस्थित, नीट झोप घ्या. कारण स्ट्रेस म्हणजे बेली फॅट वाढवणारा मोठा शत्रू. तणावामुळे तुमचं शरीर कॉर्टिसोल नावाचं एक हार्मोन क्रिएट करतं, बनवतं, जे पोटाभोवती तुमचा फॅट जमा करतं. हे जे कॉर्टिसोल नावाचं हार्मोन असतं त्यामुळे आपल्या विशेष करून पोटाभोवती जास्त प्रमाणात फॅट जमा होतो आणि ते तुमच्या स्ट्रेसमुळं होतं. त्यामुळे रोज रात्री किमान तुम्ही 7 ते 8 तास व्यवस्थित, शांत, बिना डिस्टर्ब होणारी झोप घ्या. त्यानंतर थोडं थोडं मेडिटेशन, हलकं म्युझिक किंवा डीप ब्रिदिंग करून तुम्ही तुमचा तणाव कमी करा. कारण असं कुणीही नाही आहे ह्या जगात की ज्याला स्ट्रेस नाही, ताण नाही. कसल्याही पद्धतीचा कुठलाही ताण प्रत्येक व्यक्तीला असू शकतो, असतो. तर तो ताण कमी करावा यासाठी तुम्ही मेडिटेशन करा, सॉफ्ट, सायलेंट किंवा तुम्हाला जे आवडत असतील अशा पद्धतीचे म्युझिक्स तुम्ही ऐका. त्याचबरोबर डीप ब्रीदिंग करत जा, अनुलोम विलोम करत जा. यामुळे तुमचा स्ट्रेस कमी व्हायला नक्कीच मदत मिळेल.
तर मंडळी, ही होती 8 घरगुती पण प्रभावी टिप्स. हो, याचा रिझल्ट 100% आहे. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर आणि याचा अंमल तुम्ही तुमच्या आयुष्यात डेली जीवनात केल्यानंतर तुम्हाला यामध्ये फरक नक्की जाणवणार आहे. फक्त कन्सिस्टन्सी ठेवा, थोड्या दिवसात तुम्हाला नक्की फरक जाणवेल म्हणजे जाणवेल. आणि हे करून तुम्ही तुमच्या पोटाची चरबी 100% कमी करू शकता, तेही न डाएटिंग करता, न कुठल्याही प्रकारचा हेवी व्यायाम करता. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि Pratu's life and livingला subscribe करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा, तुम्ही यापैकी कोणती टिप पहिल्यांदा ट्राय करणार आहात. चला तर मग भेटूया कमेंट सेक्शनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.